Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता संध्याकाळचे वाजले 6 आणि मी देवापुढे दिवा बिवा लावलेला आहे. आणि सकाळी मला माझी तब्येत बरी नव्हती सकाळपासनं, तर दवाखान्यात जाऊन इंजेक्शन घेऊन आले, त्याच्यामुळे थोडंसं आणि विश्रांती घेतली. विशेष म्हणजे विश्रांती घेतल्यामुळे आणि इंजेक्शन घेतल्यामुळे लवकरात लवकर कवर झालेलं आहे असं मला वाटतंय, कारण का माझं अंग काय दुखायचं कमी झालेलं आहे. आणि आता पाऊस चालू झाला आहे आमच्याकडे. तुमच्याकडे पाऊस आहे का? तुम्हाला दाखवते. पावसाला जोर चढलेला आहे आता चांगलाच, आता चांगलाच पाऊस यायला लागलाय. हे पहा पाऊस येतोय. आणि मिस्टर अजून काय आलेले नाही आहेत, येतील 5-10 मिनिटात. आता फोन ना ते म्हटले ते येतच आहे, इथे जवळच आहे, ट्रॅफिक जाम झालेली आहे. तर मी त्यांना चहा टाकणार आहे, चहा बनवणार आहे. बघा पावसाचा जोर किती वाढलेला आहे, इतका पाऊस. हे बघा पावसाचा जोर खूप वाढलेला आहे. आणि हे आलेत, बस झालं, हे फोर व्हीलर नेले होते. आणि इकडे बनवते ह्यांच्यासाठी. हे पहा चहा टाकलेले. अचानक पाऊस येतो आणि एवढा जोरात आले, आता खूपच जोरात पाऊस आलेला आहे. विरांश आला, आता विरांश गेला, त्याला घ्यायची आता सायकल, बर्थडेची सायकल. त्याचा बर्थडे आले जवळ, विरांशचा बर्थडे. तर तुम्हाला आत्ता सायकल सगळं हवंय, सगळं हवंय. हे बघा लागली मी आता स्वयंपाकाला, संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. आपल्याला बरं नसले, आता मला बरं होतं, पण बरं नसले तरीसुद्धा बायकांना स्वयंपाक चुकवत नाही. चला इकडं मी बटाटा उकडायला टाकणार आहे, तर आलू पालक करणार आहे. आलू आता बटाटा उकडायला टाकणार आहे. बटाटा उकडला की मग ह्याच्यामध्ये मी पुन्हा भात करायचं आहे, मला भात बनवायचा आहे. बघा इकडे मी 2 भाकरी करणार आहे, सासूबाईंसाठी, माझ्यासाठी, आणि ह्यांना आहेत पोळ्या. तर चला करते मी आता भाकरी.
हे पहा, संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत रात्रीचे आणि 7:30 वाजले. आता स्वयंपाक करून मी इथे बसलेली आहे. आता बेडरूममध्ये थोडी विश्रांती घेते. अजून मला भाजी फक्त करायची आहे. तर करायचं मला आलू पालक, बटाटा उकडून ठेवलेला आहे, आलू उकडून ठेवलेला आहे. हे गेलेले आहेत, मिस्टर गेले आहेत रसिकाकडे, तर तिच्याकडे आहे पालक, तो पालक आणायला गेलेत. म्हणले मला अजून 15-20 मिनटं लागतील जाऊन येऊन. तर मी म्हटलं चालेल, अर्धा तास लागलं तरी चालेल. 8 वाजता आणलं तरी पटदिशी पालक उकडून पटदिशी 5 मिनटाच्या आत भाजी होऊन जाईल. मग मी सासूबाईंना जेवायला वाढते. तर सगळं भाकरी केलेले आहेत आमच्यासाठी, भात झालेला आहे. तर चला घेते थोड्या वेळ विश्रांती, पुन्हा हे आले की दाखवते पालकाची भाजी कशी केली ते मी. चला आता हे आणलेले पालक, रसिकाकडे जाऊन आलेत. हे बघा, रसिकाने छानपैकी पालक मला धुवून आणि हे पण करून दिलेले आहे, चिरून दिली मस्तपैकी बारीक. आणि ती मी आता कढईमध्ये उकडून घेते थोडी. बटाटे तर ऑलरेडी मी हे पहा बघा उकडून ठेवलेले आहेत. इकडे भात झालेला आहे कुकर. मी आता काय करणार माहिती का, बटर घालून आलू पालक करणार. बटर आहे बघा माझ्याकडे, हे बघा बटर आहे ना अमूलचं. तर पहिला पालक उकडून घेते थोडी. हे बघा पालक उकडलेले आहे. तर मी आता मिक्सरमधनं बारीक करते आहे. भाजी रोजची काय करावी हा प्रश्न आहे. आणि वरण केलं तर मग भाजी वरण पण पातळ, भाजी पातळ उरून जाते. त्याच्यामुळे मी आता नुसती भाजीच करणार आहे, वरण टाकलेलं नाही, वरण बनवणार नाही मी आमटी. हे बघा इकडे मिक्सरमधनं मी काढलेला आहे बारीक करून पालक. आणि आता बघा बटर टाकणार आहे मी बटरमध्ये. हे बघा कढईमध्ये बटर टाकलेलं आहे. हे पहा थोडे जिरे, आता थोडे जिरे घातलेले ह्यामध्ये. आणि थोडासा यामध्ये ना पालक बारीक करताना कांदा मिक्स केलेला आहे थोडा.
त्या बटरमध्ये हिंग हळद मिक्स केलेला आहे. बटर लगेच जळतं. हे पहा, पालकाची सगळी प्युरी केलेली कढईमध्ये टाकलेली आहे आणि यात मीठ आणि साखर घालायचे मला. हे पहा, या भाजीमध्ये मी मीठ साखर टाकलेली आहे आणि फोडणीमध्येच ऑलरेडी तिखट थोडंसं टाकले बॅडगी मिरचीचं. आणि आज केली आहे बटरमधली आलू पालक, बटरमधले आलू पालक केले. आणि ह्याच्यामध्ये मी आलू टाकणार आहे. हे पहा, बटाट्याची फोडी. बटाटे काय काही ना आतनं ना खराब होते म्हणून ते फोडी करून मी उकडलेले आहेत बघा. हे पहा, अशा फोडी करूनच उकडल्या होत्या. हे बघा, अशा प्रकारे आलू पालक मी बनवलेली आहे भाजी. बटाटे थोडेसे मोठेच काप मी ह्याच्यामध्ये टाकत असते भाजीमध्ये, चांगलं चांगलं वाटतं, नाही तर मग ते बटाटे बारीक होऊन जातील, विरघळून जातील, त्याच्यात मिक्स होतील. चला, भाजी आता तयार झाली आहे आणि सासूबाईंकडे वाढते आता. या सगळेजण बटरमधले आलू पालक खायला. चला, सासूबाईंना वाढलेले जेवायला. सासूबाईंचं जेवण झालं. हे बघा, सासूबाईंचं जेवण झालं. आम्ही दोघं पण बसू जेवायला. आता वाजलेले आहेत बघा 8:30 वाजलेत रात्रीचे आणि माझं सगळं आवरलेलं आहे स्वयंपाक. चला, हो दे सासूबाईंचं जेवण निवांत. तर मामी त्यांचं झाले की जेवायला बसू. आणि हे बघा, हे आता निवांत विश्रांती घेऊन रील्स बनवतात. रील्स कुठले बनवायचे ते बघतायत. आता रसिकाकडे जाऊन आले, विरांश भेटून आले का? आता सकाळी सकाळी गेले होते ना तुम्ही? नाही गेले का? सकाळी तो स्कूलमध्ये गेला होता आज विरांश. शनिवार असून सुद्धा त्याची स्कूल होती. आणि उद्या आहे फादर्स डे, तर त्यांना छान फादर्स डेचं ग्रीटिंग बीटिंग बनवायला शिकवलं आज विरांशला स्कूलमध्ये. ड्रॉइंग करून घेतलं. आणि त्याला आज विरांशला ना गाडी आणलेली आहे. कुठली गाडी आणली होती?
सायकल ती काय हँडल वळत नाही आणि काय नाही.
सायकल. हां,
हँडल वळत नाही आणि काही नाही.
येत नाही ना त्याला अजून. हट्टीपणा खूप आहे त्याचा. गाडी पाहिजे, गाडी पाहिजे. मग रसिका आणि विनायक त्याला घेऊन गेले आणि गाडी आणलेत आज. <laughs> ते कसं दुसऱ्याचं बघून त्यालाही वाटतं की आपल्याकडे असावी, पण ते अजून तो लहान आहे, अजून आता 2 वर्ष पूर्ण होतील जुलैमध्ये, 3 जुलैला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.